हा, इकडे बघ बरं. ए, रडायला काय झालं रे? रडत जाऊ नये, रडू नये माय, डोळे पुस, विश्रांती. अरे दुसरे सुद्धा खूप चांगले सर आलेत, छान शिकवतात ते पण, बरं का. एक आठवडा झाला की तुम्ही रममान होऊन जाता, तुम्हाला आमची पण आठवण येईना, आम्हाला मात्र तुमची सतत आठवण येत राहील. आणि असं जर रडत राहिला तर आमचा जीव लागणार नाही तिकडे. अभ्यासावर लक्ष द्या. असं होत असते, बदल्या होत असतात, बरं का. अरे नमस्कार नमस्कार. बघ असं जरा प्रसन्न राहा. बाकीच्या वर्गात उगा लेकर रडायलेत. बसा बरं खाली, बसा खाली. नमस्कार बेटा. Very good afternoon, sit down. हा, असं थोडं सुंदर दिसला, चेहऱ्यावर हसू आलं की आम्हाला बरं वाटते, हो की नाही? केदार बरं आहेस का? काय अंधवाडी,
अंगणवाडी.
अंध.
अंगणवाडी.
हम्म,
अंगणवाडी.
येतो येतो. हम्म, तुम्ही फोन लावला की येतो. अरे good afternoon, good afternoon, how are you? बरे आहात का सगळे? अभ्यास करायलात का छानपैकी? बर, छानपैकी अभ्यास करा आणि असंच हसत राहा, फ्रेश राहा, रोज शाळेत या. आणि जे येत नाही बसा खाली, बसा. जे खाली येत, शाळेत येत नाहीत त्यांना पण बोलून आणत जा, हो की? असं रडू लागले, नाराज होऊन बसले तर आम्हाला पुन्हा जर कधी कोण्या कार्यक्रमाला बोलवला तर आम्हाला या वाटते का सांगा? हां, हो रे.
दुसरं तुलाही म्हणावं घेतलं. रडायचं.
गद हो. हं? कसे आहात? नंबर एक. लक्ष आहे. हो, कशी आहेस? बरी आहे की? अरे गंगू, बरं आहेस का?
काय लागले?
आदर्श, तिरुपती,
काय सुचतं मग?
सगळे एकदम आनंद आहे.
हो नाही.
सुहाना, अरे तू सातवीला आहेस वाटतं की? उगं बसलीस? बर बर.
वाढदिवसाची तुला हार्दिक.
तुला टाकायचे का?
आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतं.
आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. हर्षभराने सप्तसुरानी करीतो हे नमन. हर्षभराने सप्तसुरानी करीतो हे नमन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. थोर पाहुणे आम्हाला भले, अमृतमय हे भाग्य उजळले. गुणवंतांचा कौतुक सोहळा बहरे नंदनवन. गुणवंतांचा कौतुक सोहळा बहरे नंदनवन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम. ज्ञान पंढरी कला क्रीडान साहित्य नगरी. आदर्शाची ज्ञान पंढरी कला क्रीडा अन साहित्य नगरी. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम.
तिरपणे सर यांनी एक सरांचा सत्कार करावा. अ, कल्याण कस्तुरे सरांना विनंती आहे की त्यांनी गोंधळ.
आपल्या सर्वांना जवळजवळ माहिती आहे की बदलीची प्रोसेस चालू झाल्यापासून आपल्याला सर सारखं म्हणायचे सगळेजण की व्हावी या सगळ्या सरांची, ती गोष्ट त्या दिवशी घडली. परंतु जेव्हा बघा घरामध्ये कसं असतंय, सर्वात लहान धाकटं असलं की त्याचा लाड होतो, तसं जेव्हा मी इथे नव्याने रुजू झाले तेव्हा या सर्वांनी त्या पद्धतीनं मला काय केलेलं आहे, सांभाळून घेतलेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये यांच्याकडून मला खूप काही शिकायला मिळालेलं आहे. आणि या स-, या सर्वांना आज खरंच आपल्याला निरोप द्यायची वेळ आली. हा क्षण जो आहे तो आयुष्यात येऊ नये असं वाटतं, परंतु काही शासकीय प्रोसेस असते, प्रक्रिया असते, त्यामुळं आपल्याला थोडंसं त्यांना निरोप द्यावा लागत आहे आणि त्यांना पुढची जी सेवा शाळेत करायची त्यासाठी शुभेच्छा द्याव्या लागत आहेत. त्यासाठी जाधव सरांचा सत्कार हरी घोंगडे सरांनी करावा अशी त्यांना विनंती करते.
मी काढणार वाट बघून येतात.
आमच्या सर्वांची विनंती आहे की तुम्ही एक गीत सादर करावे. सत्कार गोंधळवाड सरांनी करावा अशी त्यांना विनंती करते. सर्वांना माहीत आहे.
आपल्या सर्वांना वाचन लेखनाचे धडे शिक- गट करून विद्यार्थ्यांना अभ्यास कसा पूर्ण करून घ्यावा हे काम करणारे कांबळे.
त्या जुन्या लोकांच्या सगळे झाल्या, मॅडम जुन्याच आहेत, मॅडमच्या सत्कार व्हायला पाहिजे, काय हरकत नाही. कल्याणी मॅडम, कल्ले मॅडम या, यांना अशी विनंती करतो की त्यांनी तुमचे या शाळेचे थोडक्यात सांगायला गाईड म्हणायला काय हरकत नाही. जसं आम्ही कुठल्या प्रेक्षणीय स्थळाला भेट द्यायला जातो त्या ठिकाणी आम्हाला एखादी गाईड नवीन आलेल्या गुरुजनासाठी ही एक गाईड आहे. गाईड म्हणजे तुम्हाला या शाळेचे थोडक्यात आणि त्यांना जमल तेवढी तुम्हाला मला मॅडमच्या.
यानंतर कल्याण कस्तुरे सरांचं स्वागत शेख सर करतील. जोरदार टाळ्या वाजवा सुंदर आवाजामध्ये. वन कल्याण सौ हंडे मॅडम यांचा सत्कार अमृता करेल.
वडजे सरांचा सत्कार अंकलगी सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करते. प्रथम सर्व मुलांनी व्यवस्थित रांगेत बसून घ्या. त्या सावलीमध्ये पटपट येईल.
आज मी माझ्या प्रिय सरांविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेची साथ द्यावी. आमच्या शाळेतील टापरे सर यांच्यातून आम्हाला कसं शिकायचं आणि चांगलं आणि भंगलं हे कसं ओळखायचं हे मला कळाले. आणि जाधव सर यांच्यामधून मला इंग्लिश कशी वाचायची आणि दुसऱ्याच्या मनाला दुःख होणार नाही असं कसं बोलायचं हे शिकायला मिळाले. आणि सो कांबळे सर यांनी मला गायन कसं करायचं, अभ्यास कसं करायचं हे शिकवले. आणि राहिली गोष्ट तर किरपणे सरची, किरपणे सरनं मला ताल ते कसं जुळवायचं असतं ते शिकवले. हे बोलून मी माझे दोन शब्द संपले.
मया खलखशे. मी इयत्ता सहावी शिकते. मला पहिली पस मला पहिलीला चव्हाण सर होते, मला दुसरीला कांबळे सर होते आणि तिसरीला पुरी मॅडम होते. आता त्यांची बदली झाली. आणि चौथीला राजोळ सर होते आणि पाचवीला जाधव सर आणि सहावीला आमचे धनुरे मॅडम आणि सातवीला किरपणे सर. पण आता मी सहावीला आहे. पाचवीत होते तेव्हा मला ना चौथीत होते मला थोडीफार इंग्लिश बोलता येत होती. तेव्हा मी पाचवीत आले, मला असं जाधव सरनं मला इंग्लिश बोलायला खडखड शिकले. मग त्यांच्यासाठी मी त्यांना धन्यवाद सांगते. आणि किरपणे सरनं मला मराठी ठळक बोलायला शिकले, किरपणे सरनं हिंदी बी ठळक बोलायला शिकले. मला जाधव सर इंग्लिशचे भाषण देत होते आणि किरपणे सर मला हिंदीचे भाषण देत होते. तेव्हा मला खूप गर्व होत होता की माझे सर मला खूप प्रेमानं भाषण देत आहे म्हणून मला असं खूप गर्व होत होता त्यांच्यावर. आणि कांबळे सरना कांबळे सर तेव्हा मी लहान होते तेव्हा दुसरीत, तर कांबळे सर मला असं काहीच येत नव्हतं वाचायला. तेव्हा कांबळे सरने असे अ गट ब गट असे केलते, तेव्हा मी ब गटमध्ये होते, तर मला तेव्हा काही वाचता येत नव्हतं. तर मग कांबळे सरनं मला हळूहळू सगळ्यात आधी उजळणी शिकली. मग उजळणीपासून मला पुस्तक वाचायला शिकले, त्याच्यापासून पॅरेग्राफ, मग इंग्लिशचे शब्द ते असे देत होते, म्हणून आम्हाला पुढे पाठ झाले. मग चौथीला राजोड सरने आम्हाला इंग्लिश थोडे थोडे बोलायला शिकले. रोजचे पाच दहा असे शब्द देत होते, त्याचे अर्थ आम्ही रोज पाठ करायचे. आणि आणि जाधव सरने पण आम्हाला रोज दहा शब्द देत होते. आम्ही ते पण खूप छान वा पाठ करायचे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय.
बघा, तिनं थोडक्यात तिच्या मनामध्ये ज्या काही भावना आहेत त्या तिच्या भाषेमध्ये बोलून दाखवलेल्या आहेत. यानंतर इयत्ता सातवी मधील कोमल आपलं मनोगत व्यक्त करणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, इथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आज मी तुम्हाला माझ्या प्रिय शिक्षकाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेची साथ द्यावी अशी माझी नम्र विनंती. शिक्षक हे मेणबत्तीसारखे असते, जे स्वतः जळून लेकरांना प्रकाशित करतात. वर्ग पहिलीला होते, वर्ग पहिलीला.
माझे नाव जय, वर्ग सहावा. मी आज सरांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. मी जेव्हा पहिलीत होते तेव्हा आम्हाला चव्हाण सर शिकवायचे. ते आम्हाला उजळणी, बेरीज, वजाबाकी हे सर्व शिकवायचे, पण ते आता इथे उपस्थित नाही आहेत. दुसरीला आम्हाला कांबळे सर होते. ते अ ब क ड हे चार गट करायचे आणि धडे कसे वाचन करून घ्यायचे, पूर्ण अभ्यास करून घ्यायचे.
हे शांत बस के.
आम्ही ए गट अ गटामध्ये होते तेव्हा आम्हाला दोन बोर्ड होते, पुढे एक मागं एक. पुढे सर्वांना अभ्यास द्यायचे व आम्हाला मागं शिकवायचे. तिसरीला आम्हाला कुरे मॅडम होते, ते पण आता उपस्थित नाही आहेत. चौथीला राजूलवाड सर होते, ते आम्हाला सतत आव्हान द्यायचे आणि तीन नंबर काढायचे, एक दोन तीन. त्यामध्ये पहिल्यांना काही भेट काहीतरी वस्तू द्यायची, दुसऱ्यांना काहीतरी द्यायचं व तिसऱ्यांना. पाचवीला आम्हाला जाधव सर होते, ते आम्हाला खूप छान शिकवायचे. काही विद्यार्थ्यांना तर ए बी सी डी पण येत नव्हती, तर त्यांनी आम्हाला इंग्लिश बोलायला शिकवलं. सहावीला आम्हाला धनुरे मॅडम आहेत, आत्ता पण आहेत त्या, त्यांनी आम्हाला गणित खूप पक्क केलेलं आहे. आणि सातवीला म्हणजे मी आता सहावीलाच आहे, पण सातवीला किरपणे सर होते आम्हाला, ते आम्हाला धड्याचा धड्या धड मराठी शिकवायचे. ते आम्हाला धड्याचा कुठे कुठे वाढवायचा आवाज, कुठे कमी करायचा हे पण शिकवायचे. आणि टापरे सर म्हण म्हणजे आम्हाला हे कसं वागावं, कसं बोलावं हे शिकवायचे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
करावं किंवा जिथं हार पत्करावी, जिथं आपल्या ज्या भावना आहेत बघायला गेलो थोडं तरी वागायला शिकलं पाहिजे, आहे का नाही? तर तुम्ही सर्वजण माझं पाच वर्षापासून आम्हा सर्वांना गुवी रुईगावातील सर्व गावकऱ्यांनी एस एम सी त्यामधील अध्यक्ष उपाध्यक्ष कमिटीतील लोक या पाच वर्षाच्या कालखंड म्हणजे आमचा सुवर्ण गेला. मला तर असं वाटते कसलीच काही म्हणजे जाणवलीच नाही की काही संकट काय असतात ते काही कधी जाणवलंच नाही बघा. आणि त्यात सर्वात मोठं टापरे सर असल्यामुळं गावातले असल्यामुळं काही आलं तरी सर बघून घेतात, ही एक मनामध्ये रुजलेलं होतं. मॅडमला म्हटलं मी, मॅडम लहान वर्गांना मॅडम आल्या हे पाहून मला खूप छान वाटलं, कारण ती जबाबदारी गेली पाच वर्ष आम्ही पेलत होतो.
ऐक ना रे.
लहान वर्ग पहिलीला आणि दुसरीला सलग पाच वर्ष, पहिलीला चव्हाण सर होते, दुसरीला मात्र पाच वर्ष मी सलग होतो. ती जे बी पहिली दुसरीला जिल्हा परिषद शाळेतच होती, तर मी जिथं मॅडम आहे त्या शाळेतच मी तिला टाकलं होतं, कारण मॅडम लहान वर्गाला असले की मला चांगलं वाटते, मग मोठ्या वर्गांना आपले गुरुजी असल्यावर काही नाही. तसं मी आम्ही दोन पाच वर्ष पहिला दुसरा वर्ग चांगल्या पद्धतीनं आम्हाला जसं जमेल आमच्या खारीचा वाटा का होईना या गावाला आम्हाला देता आला. ज्ञानदानाचं पवित्र कार्य आम्हाला करण्याची संधी पाच वर्ष या गावामध्ये भेटली. आता राहिला प्रश्न गाण्याचा, दोन ते दोन चार ओळी गातो. सर्वांचा वेळ अमूल्य आहे, सर्वांना भुका लागल्यात, माझ्यासहित सर्व गुरुजनांना भुका लागल्यात, लागल्यात का? आता त्यामुळे मी दोन
नशीब चांगलं आहे. काय झालं बंधू? नशीब चांगलं आहे म्हणजे बरोबर तुमच्या विद्यार्थ्याचं भाग्य उदयाला आलं. एकदम चांगले शिकवतात. प्रत्येक शाळेवर फोन लावले तुम्ही, सगळ्यांच्या शाळेवर फोन लावले आणि विचारून घेतलं मी, सर कसे आहेत आमच्या इथे आलेले. त्याच्यानंतर विनायक कल्याण कस्तुरे सर पांगरेहून आले. हे बघा, हे त्यांना शिकवायला जमतात, कोणताही विषय द्या, हे बस खाली. त्याच्यानंतर रेखा कल्ले मॅडम कलंबर बुद्रुक होते. हे बघा एक हा, यांच्या कोणता वर्ग मॅडम माझा? चौथा वर्ग. मॅडम तिथं जवळपास नव्वद टक्क्याच्या वर मुलं उपस्थित आहेत चौथा वर्ग. आणि राहिलेले आता मला वाटणार नाही की त्यांना बोलावं लागल, तुम्ही शिकवलं असेल तरी काय हरकत नाही.
केला. या ठिकाणी सांगण्यासाठी मला एक आनंद वाटतो की तालुक्यातलं एक शाळा, ज्या शाळेपुढं पी एम असा शब्द, श्री असा शब्द लावून दिला, तोच काही साधा नाही. थोडक्यात पाच मिनिटं ऐका. तो साधा नाही यासाठी यासाठी म्हणतो की शाळेत या तालुक्यामध्ये एकही अशी शाळा नाही आपली जी जिल्हा परिषद तिच्या पुढं पी एम श्री ही शब्द लागलेला आहे.
ए धनू.
याचं कारण ते आलेले आहेत. याचा अर्थ आदरणीय सरांनी आता या ठिकाणी त्यांच्या मनोगतातून खूप काही तळमळ आहे. सर, तुम्ही जरी बाहेरून नारळ दिसत असाल, तुम्हाला शब्द थोडेसे लागले असतील तर ते शब्द नसून खरंच एक आतलं पाणी, नारळाचं पाणी ज्यावेळेस.
एक आता जसे बसले आहेत तसं फक्त एकच मिनिट बसा. आमच्या अं, सगळ्यांच्या वतीनं अं, तुम्हाला एक छोटीशी गिफ्ट आणलेली आहे, तेवढी बसूनच घ्या, कोणी घाई करू नका. जिथं बसला तिथंच प्रत्येकाला गिफ्ट भेटेल. इकडे आहे. कोणीही उठू नका. आणि तुम्ही आम्हाला खूप जीव लावलेला आहात, त्याच्या तुलनेत हे काही पण नाही. फक्त एवढंच आहे की म्हातारे झाले विसरू नका. तुम्ही म्हातारे झाले, आम्ही नाही. आम्ही.